श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कालच्या पहिल्या भागात आपण या गुरुचरित्र ग्रंथाचा अनुबंध चतुष्टय बघितला. या ग्रंथाचा अधिकारी कोण, या विषय काय, फलश्रुती काय, याचा विचार आपण करून आलो. आता या ग्रंथाची जी सुरुवात आहे ती नामधारकांनी मंगलाचरणानं केली आहे. कुठल्याही ग्रंथाला मंगलाचरण असतं. मंगलाचरणानं कुठलाही ग्रंथ सुरू होत असतो. मंगलाचरण का करायचं असतं? तर ग्रंथाच्या सुरुवातीला भगवंताचं स्मरण करून ग्रंथ सुरुवात करायचा अशी पद्धत आहे. तीन गोष्टी करता हे मंगलाचरण करायचं असतं. यातलं पहिलं काय, तर शिष्ट संप्रदाय. पूर्वापार या कुठलाही ग्रंथ सुरू होत असताना मंगलाचरण करायची पद्धत आहे, परंपरा आहे. ती परंपरा सांभाळली पाहिजे. आजपर्यंत जेवढे ग्रंथकार झाले त्यांनी प्रत्येक ग्रंथ सुरू करत असताना मंगलाचरण केलेलं आहे आणि मंगलाचरण करूनच आपल्या ग्रंथाची त्यांनी सुरुवात केलेली आहे. ग्रंथ उत्तमरित्या पूर्ण व्हावा असा त्यामागे हेतू आहे. याला म्हणतात शिष्ट संप्रदाय. या शिष्ट संप्रदायाला अनुसरून ग्रंथाचं मंगलाचरण करायचं असतं. दुसरा विषय आहे की सामर्थ्याची अपेक्षा. एखादा ग्रंथकार जेव्हा ग्रंथ सुरू करतो, ग्रंथ निर्मितीला प्रारंभ करतो, त्याकरता लागणारं जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य अंगी असतं. ते सामर्थ्य असल्याशिवाय कोणी ग्रंथ लिहायला बसत नाही. परंतु तो आत्मविश्वास नसतो. तो आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण व्हावा, ते सामर्थ्य ज्यांच्याजवळ आहे त्यांची प्रार्थना करायची की ते सामर्थ्य तुम्ही मला द्या. त्यांना वंदन करून ग्रंथ सिद्धी करता त्यांचं पाठबळ, त्यांचा आशीर्वाद मिळवणं, त्यांनी आपल्याला सहाय्य करावं अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करणं.
काही अनावश्यक दुर्गुण असतात ते नष्ट व्हावे. ग्रंथ निर्मितीला सुरुवात केली आणि ग्रंथकार आजारी पडला, तब्येत बिघडली, असं होऊ नये. ग्रंथ पूर्णतः कुठल्याही प्रकारचं विघ्न न येता पूर्ण व्हावा. ग्रंथ निर्मिती करताना जे सद्गुण आवश्यक आहेत ते सद्गुण आपल्या अंगी यावेत, याकरता हे मंगलाचरण करून त्या परमेश्वराकडं सहाय्य मागणं हे या मंगलाचरणाचा दुसरा विषय आहे. आणि तिसरं म्हणजे अनिष्ट नष्ट व्हावं, कुठल्याही प्रकारची संकट येऊ नयेत, कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये आणि ग्रंथ लवकरात लवकर सुंदर परिपूर्ण व्हावा याकरता भगवंताच्या सहाय्याची आवश्यकता आहे. याकरता मंगलाचरण करून त्यांची प्रार्थना केली जाते. मंगलाचरण करत असताना मंगलाचरणाचे तीन प्रकार आहेत. पहिलं जे मंगलाचरण आहे ते वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण. वस्तू म्हणजे परमात्मा, परमेश्वर, त्याला परब्रह्म असं म्हणतात, की जो निर्गुण आहे, जो निराकार आहे. त्या निर्गुण निराकार परब्रह्म परमात्म्याचा निर्देश करून जे मंगलाचरण केलं जातं त्याला म्हणतात वस्तू निर्देश रूप मंगलाचरण. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा असं मंगलाचरण करतात. हे मंगलाचरण आहे, याला म्हणतात वस्तू निर्देश रूप मंगलाचरण. किंवा श्रीमद भागवतामध्ये जन्माद्यस्य यतोन्वयादितरतश्चार्थेषु विज्ञस्वराट, शेवट म्हणतात सत्यम परम धीमहि, तो परमसत्य असणारा जो परमात्मा आहे त्याचं आम्ही ध्यान करतो. कुठल्याही देवतेचं नाव न घेता त्या निर्गुण निराकार परब्रह्म परमात्म्याला निर्देश करून जे मंगलाचरण केलं जातं त्याला म्हणतात वस्तू निर्देश रूप मंगलाचरण. आणि दुसरं जे मंगलाचरण आहे त्याला म्हणतात नमस्क्रिया रूप मंगलाचरण. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः असं जे मंगलाचरण केलं जातं त्याला म्हणतात नमस्क्रिया रूप मंगलाचरण. नमस्कार करायचा. काही कुलदेवाला नमस्कार करतात, काही गणपतीला नमस्कार करतात, काही गुरुंना नमस्कार करतात.
नमः म्हणजे काय? नमे इति नमः. नमे म्हणजे हे माझं नाही आहे देवा, तुम्ही हृदयस्थ राहून जी प्रेरणा दिलेली आहे त्या प्रेरणेनं मी हे बोलतोय, हे माझं काही नाही आहे. हा ग्रंथ मी निर्माण करतोय, हा जो अहंकार आहे मनामध्ये, हा अहंकार नष्ट व्हावा याकरता हे नमस्क्रिया रूप मंगलाचरण केलं जातं. नाहीतर होतं कसं, तो जो अहंकार आहे तो अहंकार ग्रंथ लिहिताना आपल्याला बघायला मिळतो किंवा तो जो अहंकार आहे तो त्या ग्रंथामध्ये आपल्याला दिसून येतो. तो त्यामध्ये येऊ नये, तो अहंकार येऊ नये आपल्यामध्ये, याकरता हे नमस्क्रिया रूप मंगलाचरण करतात. हे सर्व काही करणारा देवा तूच आहेस, तूच हे आमच्याकडून करून घेतोयस किंवा तूच माझ्या तोंडातून बोलवतोयस. हे सगळं तुझं आहे. हे सांगणं जे असतं, ह्याची कबुली जी असते, ही या नमस्क्रिया रूप मंगलाचरणातून आपल्याला दिसते. आणि तिसरं जे मंगलाचरण आहे ते आशीर्वाद रूप मंगलाचरण, म्हणजे जेव्हा आपण आपल्यापेक्षा लहानांना काही उपदेश करतो तेव्हा जे मंगलाचरण जे केलं जातं त्याला म्हणतात आशीर्वाद रूप मंगलाचरण. नामधारकांनी या गुरुचरित्र ग्रंथाला जे मंगलाचरण केलंय ते नमस्कार रूप मंगलाचरण आहे. आणि हे मंगलाचरण अत्यंत विस्तृत आहे. संपूर्ण पहिला अध्याय जो आहे तो अध्याय पूर्ण मंगलाचरणाचा आहे. पहिल्यांदा गणपतीचं जेवढं मोठं वर्णन त्यांनी केलंय, गणपतीचं वर्णन केलं, गणपतीकडे प्रार्थना केली, त्यानंतर सरस्वती मातेची प्रार्थना केली. सरस्वतीला काय म्हणतात नामधारक? सरस्वतीला म्हणतात की भाषा नये महाराष्ट्र, मला मराठी भाषा येत नाही. ज्याला मराठी भाषा येत नाही, ज्याची भाषा मातृभाषा ज्याची कन्नड आहे, तो मराठी भाषेत ग्रंथ निर्माण करायला बसलाय. तेव्हा तो सरस्वती मातेला प्रार्थना करतो की तू माझ्या जिभेवर बस आणि अशी बुद्धी मला दे की हा ग्रंथ जास्तीत जास्त सुंदर होईल. या ग्रंथातून मला गुरूंची लीला सांगायची आहे, गुरुचरित्र मला सांगायचं आहे, त्याकरता तू मला ज्ञान दे. सरस्वती मातेची प्रार्थना करतात. त्यानंतर ब्रह्मा विष्णू महेशांची प्रार्थना करतात की तुम्ही तिघही तुमचं ज्ञान मला द्या. ब्रह्मा विष्णू महेशांची प्रार्थना केल्यानंतर आपल्या दोन्हीकडच्या, आईकडच्या पण सगळ्या पितरांची आणि वडिलांच्याकडच्या सगळ्या पितरांची प्रार्थना करतात. आणि ही प्रार्थना करून झाल्यानंतर मूळ प्रार्थना जी आहे ती संतांची केली आहे, गुरूंची केली आहे.
गुरुंना संतांना ते म्हणतात की तुम्ही मला असं ज्ञान द्या, अशी बुद्धी मला द्या की त्या बुद्धीच्या योगानं, त्या ज्ञानाच्या योगानं मी गुरूंची लीला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मी प्रगट करू शकतो. असं सुंदर मंगलाचरण एकदम विस्तृत, काही एवढं विस्तृत का केलंय, सगळ्या ग्रंथाने एवढं विस्तृत मंगलाचरण नसतं, परंतु नामधारकांनी फार विस्तृत मंगलाचरण केलंय. प्रत्येक देवतेची स्तुती केली आहे, प्रत्येक देवतेकडे मागणं मागितलंय. त्यानंतर गुरूंची प्राप्ती होते कशी, गुरूंची प्राप्ती करण्याकरता त्या शिष्याला किंवा त्या जीवाला किती तळमळ असायला लागते, ती तळमळ पुढच्या श्लोकात, पुढच्या ओवीत त्यांनी दाखवलेली आहे. अशी तळमळ ज्यावेळा आपल्याला होईल, ज्यावेळा एखादा चातक असतो तो फक्त मेघातून ढगातून पडणाऱ्या पाण्यावरच जो जिवंत असतो. ढगांना बघितल्यानंतर त्या चातकाची जी अवस्था असते ती अवस्था आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे, तेव्हा गुरूंचं दर्शन आपल्याला होतं. अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे त्यांनी, घरातून बाहेर पडले गुरूंच्या शोधात, गुरु मला कसे प्राप्त होतील. आणि ती जी तळमळ आहे ती तळमळ अत्यंत वाचण्यासारखी आहे मूळ गुरुचरित्रामध्ये. आणि अशी तळमळ त्यांना लागली, अन्न पाण्याचा त्यांनी त्याग केला आणि ज्यावेळी त्यांना झोप लागली तेव्हा झोपेत सिद्धांनी त्यांना दर्शन दिलं. सिद्धांनी दर्शन दिलं, सिद्धांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. स्वप्नात क्षणभर झालेलं गुरूंचं दर्शन जागृत अवस्थेमध्ये त्यांना लक्षात आलं की हे गुरु आहेत, यांच्या प्राप्तीकरता आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि पुन्हा त्याच तळमळीनं ते फिरायला लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण ज्यांचं दर्शन स्वप्नामध्ये आपल्याला झालं, आपण ज्यांचं दर्शन स्वप्नामध्ये घेतलं, ज्यांनी स्वप्नामध्ये आपल्यावर कृपा केली, तेच समोरून येत आहेत. बघितलं, साष्टांग नमस्कार घातला गुरूंच्या चरणी. केश मोकळे, डोक्यावरचे केस मोकळे केले त्यांनी आणि चरणावरची धूळ झाडली आहे त्यांच्या गुरूंच्या. आपल्या डोळ्यातून येणाऱ्या ज्या अश्रुधारा आहेत त्या अश्रुधारांनी त्यांचे पाय धुतलेले आहेत. आणि एवढी तळमळ आपल्या शिष्याची बघून त्या सिद्धांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला, जवळ घेतलं, आलिंगन दिलं, डोक्यावरून हात फिरवला आणि ते त्यांच्या हाताला धरून आपल्या निवासस्थानी घेऊन गेले.
निवासस्थानी घेऊन गेले, दोघं बसले आणि मग या ग्रंथाला सुरुवात होते. नामधारकांनी काही प्रश्न सिद्धांना विचारले आणि सिद्धांनी उत्तर दिलं. सिद्धांनी जे जे काही सांगितलं ते ते जसंच्या तसं नामधारकांनी अत्यंत ओघवत्या शैलीमध्ये या प्रासादिक गुरुचरित्राच्या रूपाने आपल्याला प्राप्त करून दिलं. एक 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 अध्याय जसा जसा उलगडत जातो तसं तसं ही गुरूंची लीला, हे गुरूंचं चरित्र आपल्या समोर येतं. या मंगलाचरणाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की एखादा नाटककार असतो, तो नाटककार 3 अंकाच्या नाटकामध्ये जे काही दाखवायचं आहे त्याला ते अत्यंत खुबीनं, अत्यंत गुप्तपणानं तो सगळं नाटक पहिल्याच अंकामध्ये दाखवून जातो. आणि मग ते जे नाटक बघणारे जे प्रेक्षक आहेत त्यांना असं वाटायला लागतं की नाटक बघायलाच पाहिजे. अत्यंत गुप्तपणानं या दोन्ही अंकामध्ये, पुढच्या अंकामध्ये मी काय दाखवणार आहे हे सगळं तो पहिल्या अंकामध्ये दाखवून जातो. तसं या संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथामध्ये त्यांना जे काही सांगायचं आहे नामधारकांना ते सगळंच्या सगळं त्यांनी जसंच्या तसं या मंगलाचरणामध्ये आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं मंगलाचरण करून त्यांनी या ग्रंथाला प्रारंभ केला. आज आपण इथं थांबूया. इथून पुढचा जो गुरुचरित्राचा भाग आहे तो एक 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 भागानं आपण त्याचा अभ्यास करूया, त्याचं चिंतन करूया. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपले जे इष्ट आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत त्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या ग्रंथाबद्दल तुमच्या मनामध्ये काहीही शंका असू देत, या ग्रंथाबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला या ग्रंथाबद्दल सांगता येईल तेवढा मी सांगण्याचा प्रयत्न करीन. आपण सर्वांनी या ग्रंथाचा अभ्यास करूया, चिंतन करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.